नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, ऋषी सरांनी वाचवलं चक्क आपल्या कमळीला खूप मोठ्या संकटातून आणि सोडवलं देखील निर्दोषपणे जेलमधून बाहेर. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की बिचाऱ्या आपल्या कमळीची काही देखील चूक नव्हते, तरी देखील तिला किती मोठी शिक्षा झालेली असते आणि तिला किती मोठ्या संकटामध्ये अडकवण्यात आलेलं असतं. पण तुम्ही पुढे बघसालच की आपल्या बिचाऱ्या कमळीला एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढण्यासाठी ऋषी सरांचीच मदत लागते. कारण की अन्नपूर्णा आजीकडे निंग्या आणि बंड्या दोघेजण देखील गेलेले असतात, परंतु त्यांना कळतं की अन्नपूर्णा आजी गावाला गेलेले आहेत काहीतरी कामानिमित्त आणि त्या आश्रमामध्ये देखील थांबणार आहेत 2 दिवस. तोपर्यंत देखील इलेक्शन शाळेचं होऊन जाणार असतं आणि सोबत आपल्या कमळीला भयानक शिक्षा देखील होऊन जाईल आणि या एवढ्या मोठ्या ड्रग्सच्या केसमधून कमळीला कोणी देखील वाचवणार नाही असं सगळ्यांना वाटत असतं. तर प्राजूसोबत जे काय घडलं होतं ते पूर्णपणे चुकीचं होतं, हे तुम्ही देखील पाहिलंच असेल. कारण की चरणने जे काय प्राजूसोबत केलं ते खूप चुकीचं होतं आणि एवढ्या मोठ्या संकटातून आपल्या कमळीने प्राजूला वाचवलं होतं. पण तरी देखील मात्र आता प्राजूला देखील माहीत असतं की यामध्ये बिचाऱ्या कमळीची काही देखील चूक नाही, पण तिच्यासोबतच जे काही घडलं होतं तेच खूप भयानक होतं. त्याच्यामुळे कमळीने ठरवलेलं असतं की तिची बदनामी नको व्हायला, त्याच्यासाठी त्यांनी तिचं सत्य बाहेर येऊन दिलेलं नसतं. तर एकीकडे अनिका महाजन खूप एन्जॉय करत असते, कारण की तिला माहीत झालेलं असतं की आता कमळी माझ्या ऑपोजिटला उभीच नाही राहणार, तर हे इलेक्शन मीच जिंकणार. कारण की तिला माहीतच आहे की तिचं कॉम्पिटिटर आता कोणी देखील नसतं आणि तिच्यासोबत कोणी कॉम्पिटिशन देखील करू शकणार नाही, हे तिला चांगलंच कळालेलं असतं. तर ऋषी सरांना राहून राहून वाटत असतं की कमळीसोबत काहीतरी घडलं असेल, त्याच्यामुळेच कमळीचं ते गिफ्ट तिथं पडलं होतं. पण आता ऋषी सरांना खात्री पटते आणि प्राजू सगळं काही सत्य सांगून टाकते आणि म्हणते की कमळीला वाचव दादा, काही जरी झालं तरी, कारण की ती खूप मोठ्या संकटात अडकलेली आहे आणि तिच्यावरती खूप वाईट वेळ देखील आलेली आहे. तर आता ऋषी देखील न विचार करता डायरेक्ट कोर्टामध्ये आणि म्हणजेच आपल्या पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतो आणि म्हणतो की आता कमळीला वाचवूनच राहणार. तर त्याच्या अगोदर बंडे आणि निंगी दोघेजण देखील खूप प्रयत्न करत असतात बिचारा कमळीला वाचवण्याचे, परंतु त्यांच्याकडून काही देखील होत नसतं. कारण की त्यांना माहीत असतं की त्यांना काहीतरी पुरावे पाहिजे जेणेकरून प्रूफ करण्यासाठी की कमळीने असं काहीच केलेलं नाही. पण दोघांकडे देखील पुरावे नसतात, त्याच्यामुळे पोलीस देखील त्यांचं म्हणणं ऐकत नसतात आणि त्यांना सारखं पोलीस स्टेशनमधून बाहेर काढत असतात. तर हे सगळं होत असताना मात्र अनिकाच्या लक्षात येतं की आता ऋषी जर तिथे गेला तर ऋषी काही जरी झालं तरी त्या कमळीला आणि गावछापला वाचवण्याचा प्रयत्न करेल, पण मी असं होऊन देणार नाही. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी मी जाईन आणि ऋषीला तिथून घेऊन येईल आणि त्या कमळीला म्हणजेच त्या गावछापला कसं प्रकारे मी जास्त अडकवून ठेवील. तर ऋषी सरांना पोचायच्या अगोदर मात्र ही अनिका आणि तिच्या मैत्रिणी तिथं पोचतात आणि बिचारा आपल्या कमळीला खूप सारं टॉर्चर करायला सुरुवात करतात आणि म्हणतात की अगं गावछाप, मला माहिती आहे यामध्ये तुझी काही देखील चूक नाही आणि तू केलं देखील काहीच नाही, परंतु आम्हीच तुला अडकवलेलं आहे, पण तू निर्दोष सुटणार तरी कसं काय, कारण की तुझ्याकडे काही पुरावेच नाहीत आणि तुझ्या सपोर्टमध्ये कोणी नाही आहे देखील, त्याच्यामुळे बस इथे चांगली अडकून. पण ह्या अनिकाने स्वतःच्या स्वार्थासाठी बिचारा आपल्या कमळीला चांगलंच घाण फसवलेलं असतं, पण ह्या सगळ्याची शिक्षा तिला एक ना एक दिवस नक्की भेटणार असं बंड्या देखील म्हणलेला असतो आणि आपण देखील असंच म्हणायचं. तर ऋषी आता कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या अगोदर पोलीस स्टेशनमध्ये ऋषी म्हणतो की आपण तिथे जाऊया, कारण की पोलिसांनी सांगितलेलं असतं की तुम्हाला एक चांगला वकील पाहिजे त्याच्यानंतरच तुम्ही कमळीला निर्दोष सोडवू शकता. तर त्याच्या अगोदर ऋषी सर तिथे पोहोचतात आणि ऋषी सरांच्या अगोदर जाण्याच्या अगोदरच कमळी आणि निंगीचं दोघींचं देखील बोलणं चाललेलं असतं. पण त्यावेळेस मात्र कमळी म्हणते की हे सत्य कोणाला देखील बाहेर समजलं नाही पाहिजे. तर त्याच वेळेस ऋषी सर जातात आणि म्हणतात की कोणतं सत्य मला तर सांगा. तर आता कमळीकडे काही देखील ऑप्शन नसतो ऋषी सरांना सांगितल्याशिवाय. पण कमळी म्हणत असते की ऋषी सर, तुम्ही अगोदरच आम्हाला खूप मदत केली, त्याच्यामुळे अजून आम्हाला मदत नको आहे. पण ऋषी सरांच्या मनामध्ये जो काही कमळीबाबत राग होता तो सगळा निघून गेलेला असतो आणि ऋषी सरांना वाटत असतं की कमळी ह्या संकटातून बाहेर यावी, कारण की ती अशी काही शिक्षा आणि चुकीचा काही निर्णय घेणारच नाही आणि तिने ही अशी काही चूक केलीच नसणार. या सगळ्याच्या पाठीमागे कोण ना कोण असणार. तर निंगीला तर पूर्ण खात्री असते की हे सगळं अनिकाने केलंय, पण या अनिकाविरुद्ध यांच्याकडे काही देखील पुरावा नसतो, त्याच्यामुळे हे कसं साबित करू शकतात की कमळी निर्दोष आहे. पण कमळीला वाचवण्यासाठी ऋषी सर म्हणतात की काळजी करू नको कमळी, मला सगळं सत्य सांग निंगी, त्याच्यानंतरच आपण कमळीला वाचवू शकतो. आणि मित्रांनो, आता पुढे भयानक सत्य उघडकीस येणार आहे. पण त्याच्या अगोदर मात्र ह्या अनिकाला वाटतं की ती हे इलेक्शन जिंकल, त्याच्यासाठीच ती आधीच पार्टी आणि एन्जॉय करायला सुरुवात करते आणि सगळ्या मुलांच्या मनामध्ये कमळीबाबत सगळं काही निगेटिव्ह फॅक्ट भरून ठेवलेले असतात आणि सगळ्यांना वाटत असतं की कमळी म्हणजे खूप मोठी गुन्हेगार आहे, कारण की कमळीने सगळ्या मुलांच्या ड्रिंक्समध्ये जे काही ड्रग्स मिळवलेले असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना वाटतं की कमळी ही चांगली मुलांसोबत म्हणजेच कनेक्शन तिचं राहू शकत नाही, त्याच्यामुळे सगळेजण कमळीला हेट करतात. पण ऋषी सर आता पुढे तुम्ही बघसालच की आपल्या कमळीला निर्दोष म्हणून साबित करतात आणि सगळ्यांसमोर तिला घेऊन देखील येतात आणि ऋषी सरच आपल्या कमळीला पुढे वाचवतात. आणि चरणने जे काही केलेलं असतं आपल्या प्राजीसोबत, ह्या सगळ्याचा बदला देखील त्याला एक दिवस नक्कीच भेटणार असतो आणि ऋषीच सगळं काही त्याच्यासोबत घडवून आणतो. पण ह्या अनिकाने जे काही केलेलं असतं त्याच्या बाबतीत ह्या अनिकाला कोणी निवडून तर देत नाही, पण हिला योग्य ती शिक्षा देखील होते, तुम्ही पुढे बघचालच. तर असं काय सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. पण मित्रांनो, आता दिवाळी आली, सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्यासाठी घरी बसल्या तुम्ही सगळं काही दिवाळीचं साहित्य सामान मागू शकता. एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि तिथे जाऊन तुम्हाला सगळे काही तुम्हाला दिवाळीसाठी लागणारे प्रोडक्टचे सगळे काही लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्ही घरी बसल्या ऑर्डर करू शकता. तर नक्की एकदा व्हिजिट करायला विसरू नका, एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. धन्यवाद.